कर चुकवून आणलेली तब्बल 8 कोटी 43 लाख 45 हजार रुपये किमतीची गुटखा बनविण्यासाठी लागणारी सुपारी व तंबाखू स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राहुरी परिसरातून जप्त केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत कर्नाटक येथून गुजरात राज्यामध्ये शासनाचा कर चुकवून व बनावट बिले तयार करून गुटखा बनविण्यासाठी लागणारी सडलेली लाल रंगाची सुपारी, तंबाखू अवैधरित्या जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राहुरी तालुक्यातील चिंचोरी शिवारात हॉटेल महालक्ष्मी येथे सापळा लावून तब्बल 8 कोटी 43 लाख 45 हजार रुपये किमतीचा गुटखा बनविण्यासाठी लागणारी सुपारी, तंबाखू तसेच वाहने जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रमेश गांगल, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, भीमराज खरसे, रिचर्ड गायकवाड, राहुल डोके, सतीश भवर, सुनील मालनकर, महादेव भांड, उमाकांत गावडे यांनी केली आहे.
अहिल्यानगर LCBकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी 13 ट्रक जे आहेत हे थांबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 12 ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रकमध्ये तंबाखू आहे. हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे. या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं. मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे, सेंट्रल GST आहे आणि FDI आहे, यांना पण आपण कल्पना दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव, पाथर्डी, नेवासा आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते, कारखाने होते, जे मागच्या 2-3 महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे, सुपारी आणि तंबाखू जी आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते. तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे. म्हणून हा एवढे ट्रक जे आहेत तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेले आहेत. तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः 2 लाख किलो आहे, म्हणजे 200 टन आहे आणि त्याची किंमत आहे 6 करोड 17 लाख रुपये. त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे 15 लाख रुपये. अशी टोटल 8 करोड 43 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला आहे.
सर, हा माल कुठून कुठे चाललं होतं, यामध्ये किती आरोपींना अटक?
माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता. त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो
यामध्ये गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. कशी प्रकारचं प्रोसेस असेल?
आहोत. एन्क्वायरी चालू आहे. पुढील आम्ही कारवाई लवकरच करू.